76चा पाढा तयार करूया. आपण या 76च्या पाढ्यात 7 ह्यो अंक आहे ना पहिला, तेव्हा आपण साताचा पाढा तयार करू. पण आपण जर एका स्थानी 7 असला तर त्याच्या पुढे 0 द्यायचा असतो. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 खोंबेचा, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70. हा झाला आपला साताचा पाढा. पण अजून आपल्याला सहाचा पाढा तयार करायचा आहे. 6 1 6. पण आपण सांगितलं होतं ना, 6 हा अंक एक एकक स्थानी, म्हणून त्याच्या अगोदर आपल्याला 0 द्यावा लागेल. 6 1 6, 6 2 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 6 36, 6 7 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60. हा झाला आपला साताचा पाढा आणि सहाचा पाढा. आणि आपल्याला अजून याचा पूर्ण पाढा तयार करायचा आहे, म्हणून आपण या दोघांची बेरीज करायची.
आता विश्वात्मके देवे विधिवासिके गोस्वामी तो द्यावे खायला.
7 7 तसंच तसंच लिहायचं, कारण की साताच्या पुढे आपल्या बेरीज करायला काहीच नाहीये आणि 6 तसंच तसंच आपल्याला पुढे लिहायचं आहे. हे 76 झाले. आता 14 आणि 1 ची बेरीज. 14 आणि 1 15.
15.
हॅलो,
आणि 2 तसेच पुढे मांडून द्यायचे आपल्याला.
ऐका या आवाजात.
आता हे झालं 152. आता आपल्याला खालचा पाढा तयार करायचा आहे. 21 आणि 1 22.
22.
म्हणजे आपण हे 22 असेच मांडून देऊ. पण पुढचा कोणता अंक राहिला आहे?
8.
8. मग 8 तसंच मांडून द्यायचा. आणि 28 आणि 2
30.
30. मग पुढं कोणता अंक राहिलाय?
4.
4. आता 35 आणि 3 किती?
35 3 38.
38. 38. पण 3च्या अगोदरचा अंक कोणता आहे?
हॅलो, चला मातृ चला ताबडतोब कीर्तनाला सुरुवात करायची.
0.
वाजल्या झालेलं आहे.
नंतरचा अंक आहे 0.
आपल्याला कंप्लीट 12 वाजता
आणि 42 आणि 3 किती?
45.
सुरुवात करायला पाहिजे.
45. 45.
चला सर्व टाळकरी हरिभक्त कोण असतील त्यांनी ताबडतोब मंदिराकडे.
आणि पुढचे 6 तसेच मांडून द्यायचे.
आणि पुढचे 8 तसेच मांडून द्यायचे पुढं. 63 आणि 5 किती?
68.
68. मग पुढचे 4 आपल्याला तसेच मांडून द्यायचेत ना?
हो.
70 आणि 6 किती?
76.
76. पुढचं 0 तसंच मांडून द्यायचं. यो बनला आपला 76चा पाढा. यानंतर मी तुम्हाला नाही का 74चा पाढा तयार करायला देते, ते तुम्ही पूर्ण करा.